नमस्कार, मी लोणटेकला आलोय आणि लोणटेकला आपण थेट इथल्या जनतेशी संवाद साधूयात, कारण काल मतदान झालेलं आहे आणि त्या मतदानाचा एक्झिट पोल जनतेच्या हिशोबाने लोणटेकला काय आहे हे आपण थेट यांच्याकडून जाणून घेऊया. काय वाटते तुम्हाला, कोण निवडून येऊ शकतं किंवा अटीतटीमध्ये आता सामना सुरू आहे, तुमच्या मनाने तुम्ही काय सांगाल?
मला असं वाटते की आपल्या गावातून समजा 801 वोटिंग आहे आमच्या गावात. लोणटेक या गावात छोटंसं गाव आहे. 547 वोटिंग काल झालं आहे पूर्ण. त्यापैकी आमच्या इथं दोन ठिकाणी टक्कर होऊ शकते एक चांगली चांगल्या प्रकारे. रविभाऊ राणा आहे, त्यांना सुद्धा चांगल्या प्रकारे अर्ध्या गावांनी मतदान केलेलं आहे आणि प्रीतीताई बंड जे आहे ॲटोवाल्या, हे दोन कॅन्डिडेट जे आहे उमेदवार, यांना चांगला प्रतिसाद आमच्या गावातून मिळालेला आहे.
तुमच्या हिशोबाने काय वाटते?
मला असं वाटते की दोनपैकी एक टक्करचा सामना होणार आहे इथे. एक प्रीतीताई बंड आणि रविभाऊ राणा ह्या दोन लोकांना वोटिंग झालेलं आहे भरपूर.